Please like and subscribe the channel.
नमस्कार, कुक विथ यमूमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते जवस, तीळ, ओवा, बडीशेप आणि धनेडाळ या पाच पदार्थापासून पाचक मुखवास. हा मुखवास खायला तर एकदम चटपटीत आणि या पाचही पदार्थांचे आरोग्याच्या दृष्टीने काय काय फायदे आहेत ते पुढे सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुखवासासाठी काय काय साहित्य लागणार ते बघू. मुखवासासाठी घेतले तिथं मी जवस शंभर ग्रॅम, कपानं एक कप, ओवा शंभर ग्रॅम, कपानं एक कप, तीळ शंभर ग्रॅम, कपानं एक कप, बारीक बडीशेप शंभर ग्रॅम, कपानं एक कप आणि धणाडाळ शंभर ग्रॅम, कपानं एक कप. इथं मी पाचही पदार्थ समप्रमाणात घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मुखवासाला चटपटीत करण्यासाठी काय काय लागणार ते बघू. इथं घेतलं मी साधं पांढरं मीठ एक टेबलस्पून, काळं मीठ एक टेबलस्पून, दोन लिंब, त्यात पण त्याचं लागणार आहे दोन टेबलस्पून लिंबाचा रस आणि एक टीस्पून हळद. आता मुखवास करायला सुरुवात करू. पहिले तर लिंबाचा रस काढून घ्यायचा. हा रस काढून झालाय. मला दीड लिंबू लागलाय, अर्ध लिंबू मी तसंच ठेवलंय. आता रस मोजून घेऊ. हा एक टेबलस्पून झालाय आणि हा दुसरा टेबलस्पून. हा दोन टेबलस्पून लिंबाचा रस घेतलाय, त्यामध्ये साधं पांढरं मीठ घातलंय, आता हे काळं मीठ घातलंय आणि ते दोन्ही मिठं चांगली मिक्स करून घ्यायची, हलवून घ्यायची. आता ही हळद पण त्यामध्ये घालायची, ती चमच्याने मिसळून घ्यायची. सगळे पदार्थ एकत्र मिसळण्यासाठी यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं. इथं मी तीन टेबलस्पून पाणी घातलंय. हे चमच्याने हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं, शक्य तेवढं त्यातलं मीठ विरघळून घ्यायचं. आता दुसऱ्या मोठ्या भांड्यात जवस घेतले, त्यामध्ये दोन टीस्पून आपण तयार केलेलं मिश्रण घातलंय. हे सगळ्या जवसाला चमच्याने हलवून लावायचं. आता हे ओलसर झालेले जवस एका मोठ्या ताटात अर्ध्या भागात काढून ठेवायचे, थोडेसे प पसरून ठेवायचे.
आता त्याच भांड्यात बडीशेप घेतली. बडीशेपला पण दोन टीस्पून हे मिश्रण घातलं आहे. ते चमच्यानी बडीशेपला सगळं लावून घ्यायचं. आता ही ओलसर बडीशेप ते अर्ध्या भागात काढून ठेवायची आणि हे मिश्रण एक तासभर असंच ठेवायचं, अधूनमधून हलवायचं म्हणजे हे कोरडं होतं. आता त्याच भांड्यात परत ओवा घेतला आहे, त्यात पण दोन टीस्पून हे मिश्रण घातलं आहे. ओव्याला पण चांगलं लावून घ्यायचं मिश्रण चमच्यानी. आता हा ओलसर झालेला ओवा दुसऱ्या एका ताटात अर्ध्या भागात काढून घ्यायचा आणि तोही थोडासा पसरून ठेवायचा. आता त्याच भांड्यात हे पांढरे तीळ घेतले, त्यात पण दोन टीस्पून हे मिश्रण घातलं आहे. ते तिळाला लावून घ्यायचं. हे मिश्रण तिळाला चांगलं लागले. आता हे ताटात दुसऱ्या बाजूला काढून घ्यायचे तीळ. हे थोडंसं पसरून ठेवायचे. आता त्याच भांड्यात धने डाळ घेतली, त्यामध्ये पण दोन टीस्पून हे मिश्रण घातले. आता हे संपलेलं आहे, शेवटी थोडं मीठ राहिले. आता धने डाळीला पण हे मिश्रण सगळं चमच्याने चोळून घ्यायचं. आता हे ओलसर झालेली धनाडाळ सेपरेट एका छोट्या ताटात काढून घेतली आणि ती थोडीशी पसरून ठेवायची चमच्याने. आणि एक तासभर हे मिश्रण असंच ठेवायचं. एक तास झाला, सगळ्या पदार्थांनी लिंबू मिठाचं पाणी शोषून घेतलं आहे. अधूनमधून मी त्याला हलवत होते. पदार्थ मोकळे मोकळे झालेत पण ते ओलसर आहेत म्हणून ते सात आठ तास सावलीत मोठ्या ताटात सेपरेटली सुकवून घेणार. सात आठ तास झाले, ताटातले सगळे पदार्थ सुकलेत. आता भाजायला घ्यायचे. भाजताना प्रत्येक पदार्थ मीडियम गॅसवर सारखा हलवत राहायचा, तडतड आवाज येईपर्यंत त्याला खमंग भाजायचं. पहिल्यांदा बडीशेप भाजायला घेतली, ती सारखी हलवत राहायची. जेवणानंतर चमचाभर बडीशेप खाल्ल्यानं अन्न पचनास मदत होते, तसंच ती पोटाची उष्णता कमी करते आणि शरीराला थंडावा मिळवून देते. हे जरी फायदे असले तरी अति बडीशेपचं सेवन करणं आरोग्याच्या दृष्टीने हानिकारकच असतं.
बडीशेप भाजली, ताटात थंड करायला ठेवू. त्याच गरम कढईत जवस भाजायला घेतलेत. आता जवस खाण्याचे फायदे बघू. रोज थोडे जवस खाल्ल्यानं रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतं. हृदयासाठी जवस हितकारकच आहेत. जवसाच्या सेवनाने रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. डायबिटीसमध्येही जवस उपयुक्त असून त्वचेलाही अनेक फायदे होतात. जवस भाजले, थंड करायला ठेवू. आता तीळ भाजायला घेतलेत. तीळ खाण्याचे फायदे बघू. तिळात फायबर आणि अँटीऑक्सिडंट उच्च प्रमाणात असल्यामुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडं मजबूत होतात, सांधेदुखीचा त्रास कमी होतो, दातही मजबूत होतात. तीळ उष्ण असल्यामुळे उन्हाळ्यात तीळ खाणं शक्यतो टाळावं. तीळ भाजलेत, थंड करायला ठेवू. आता ओवा भाजायला घेतलाय. ओवा खाण्याचे काय फायदे आहेत बघू. ओवा चवीला रुचकर, तिखट आणि पाचक असतो, म्हणून जेवणानंतर ओवा खाल्ल्यानं पोटदुखी, पोटफुगी, अपचन सारख्या समस्या दूर होतात व अन्न लवकर पचन होण्यास मदत होते. ओवा भाजलाय, थंड करायला ठेवू. आता सगळ्यात शेवटी धणाडाळ भाजायला घेतली. धणाडाळ पहिलीच भाजलेली असते, त्यामुळे फक्त बारीक गॅसवर हलवून कुरकुरीत करायची. धणाडाळ खाण्याचे काय फायदे आहेत बघू. जेवणानंतर धणाडाळ खाल्ल्याने त्यातील रस अन्न पचवायला मदत करतो, त्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते. चार मिनिट झालेत, धणाडाळ हलवतोय. धणाडाळ कुरकुरीत झाली, थंड करायला ठेवू. भाजून थंड झालेली बडीशेप, जवस, तीळ, धणाडाळ आणि ओवा एकत्र करून मिक्स करायचं. एकत्र झालेला मुखवास चाळणीने चाळायचा, म्हणजे त्यातला बारीक कचरा आणि मीठ खाली पडेल. आता मुखवास चाळायला घेतलाय. हे पहा, खाली त्यातला बारीक कचरा खाली पडतोय. याच पद्धतीने सगळा मुखवास मी चाळून घेते. हा मुखवास चाळून झालेला आहे. आता हा जो बारीक पडलेला जो कचरा आहे तो टाकूनच द्यायचा. रोज दोन्ही वेळच्या जेवणानंतर, नाश्त्यानंतर चमचाभर चटपटीत असा पाचक मुखवास खाण्यासाठी तयार झालाय. एकूण मुखवास अर्धा किलो झालाय. रोजच्या खाण्यासाठी वेगळा काढून राहिलेला मुखवास हवाबंद डब्यात किंवा झिपलॉकच्या बॅगमध्ये तीन ते चार महिने कुरकुरीत छान राहतो. जवस, तीळ, ओवा, बडीशेप आणि धणाडाळ या पाच पदार्थापासून तयार केलेला चटपटीत पाचक मुखवास आरोग्याच्या दृष्टीने कसा फायदेशीर आहे ते व्हिडिओमध्ये सांगितले. तुम्हाला ह्या पाचक मुखवासाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.